अखिल भारतीय बळीराजा संघटने की बैठक सूबेदारी विश्राम गृह में संपन्न हुई। बैठक में संस्थापक अध्यक्ष निवृत्ति डॉ पाटिल, प्रदेश अध्यक्ष शिवाजी राव साठू के पाटिल और प्रदेश सचिव जी के गाडेकर की प्रमुख उपस्थिति में विभिन्न पदाधिकारियों की नियुक्ति की गई। इस बैठक में मराठवाड़ा विभाग अध्यक्ष के रूप में प्रभाकर भुसारे, जिला सरचिटणीस के रूप में ज्ञानेश्वर काकड़े और जिला उपाध्यक्ष के रूप में ज्ञानेश्वर तांबे की नियुक्ति हुई। इसके अलावा मराठवाड़ा संगठन के रूप में लक्ष्मण टेठे, वाटोज महानगर प्रमुख के रूप में चंद्रहास मते और अल्पसंख्यक जिला अध्यक्ष के रूप में मोइनुद्दीन शाह को नियुक्त किया गया। इसके अतिरिक्त बाबा साहेब डगबे को तहसील संगठन वैजापुर, गंगाधर कुंभार और रवि तुरात को जिला संगठन तथा तुकाराम राउत को शहर सचिव नियुक्त किया गया। वाटोज महानगर सचिव के रूप में योगेश चंद्रहास को जिम्मेदारी दी गई। बैठक के दौरान सभी पदाधिकारियों ने संगठन को मजबूत करने का संकल्प लिया। संस्थापक अध्यक्ष निवृत्ति डाक पाटिल ने सभी नवयुक्त नवनियुक्त पदाधिकारियों को शुभकामनाएं दी और संगठन के उद्देश्यों की पूर्ति के लिए प्रोत्साहित किया।
साहेब, आज आपण प्रदेश अध्यक्ष आहात बळीराजा संघटनेचे. आज नवीन नियुक्त्या झाल्या आणि मराठी नववर्ष सुद्धा सुरू होत आहे. काय शुभेच्छा द्याल सर्वांना?
मी सर्वप्रथम आमच्या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम जनतेला, कारण गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. कारण अखिल भारतीय बळीराजा संघटना काही दिवसापूर्वीच या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संघटनेचे हे सर्वांचे परिचित आहे आणि ह्या संघटनेच्या माध्यमामधून आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर, कारण जे तळागाळातील शेतकऱ्यांचे जे गरजूवंत शेतकरी आहे, ज्याला शासनाच्या ज्या स्कीम आहे त्या उपलब्ध होत नाही किंवा मिळत नाही, त्यांना ती माहिती देऊन त्या शासनाच्या दर दरबारातल्या ज्या स्कीम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि त्यांना न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी संघटना चोवीस घंटे या ठिकाणी काम करणार आहे. कारण आमच्या संघटनेचे आज या ठिकाणी बरेचसे नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलेले आहे आणि आमच्या संघटनेचे जे ध्येय धोरण आहे ते आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याला या ठिकाणी समजून सांगितलेले आहे. कारण आजच बघा, आमच्या संघटनेचे राजस्थानमधील सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे, त्यांना नियुक्तीपत्र दिलेले आहे. कारण चांगलं काम करत असताना या ठिकाणी अलग अलग हे अनुभव या ठिकाणी येत असतात, परंतु आमच्याकडे जी जी टीम आहे, कारण आमचे संस्थापक अध्यक्ष मांडकेकर साहेब यांनी जी टीम या ठिकाणी उभी केली आहे आणि त्या टीमच्या माध्यमामधून माझ्यावर जी प्रदेश अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे ती नक्कीच मी या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा संघटनेच्या माध्यमातून सरकाराकडे वेळोवेळी त्यांचे प्रश्न मांडून प्रश्न सोडवण्याचा आम्ही.
साहेब, आपल्या संघटनेच्या नावातच बळीराजा आहे आणि बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे.
सरकार जगाच्या पोशिंद्यालाच उपाशी ठेवतंय, काय वाटतं?
म्हणूनच त्याच्यासाठीच या आमच्या या ठिकाणी आम्ही संघटना बळीराजा संघटना त्या संघटनेचं नाव दिलेलं आहे. आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे, बळीराजाचे जे प्रश्न आहे हे शासनाच्या पर्यंत ते पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. शासन काम करत नाही आम्हाला हे म्हणायचं नाही, पण शासनाच्या कामामध्ये शेतकऱ्याचे जे प्रश्न सोडतात त्याच्यामध्ये जी गती पाहिजे ती गती या ठिकाणी कुठेच दिसून येत नाही. कारण आपण पाठीमागं म्हटल्याप्रमाणे शासनाने जे आपल्या इलेक्शन जे शासनामध्ये जे पक्ष आहे त्यांनी जो शेतकऱ्यासाठीचा जो जाहीरनामा त्या ठिकाणी जाहीर केला होता, परंतु त्याच्यावरती कुठल्याही कारण सरकारातील जे पक्ष आहे त्यांनी जे त्यांचं जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यासाठी बळीराजासाठी जे जाहीर केलं होतं ते या ठिकाणी ते करताना काही दिसत नाही. पण मग आम्हीही शेतकऱ्यांचे मुलं आहोत, शेतकरी आहोत आणि आम्ही जे त्यांनी जर त्याची अंमलबजावणी लवकर केली नाही सरकारने तर आम्हीही आंदोलन करू. कारण आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आमच्या प्रदेशाध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे उभारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारला आमचा अल्टिमेट राहील या ठिकाणी, कारण आपण त्वरित शेतकऱ्याचं बळीराजाचं जे जो आपल्या जगाचा आपल्या भारताचा जो पोशिंदा आहे तो जर उपाशी मरत असेल शेतकऱ्याला आता.
साहेब, आज आप संघटनेतर्फे आपण न मराठी नववर्षाचं औचित्य साधून काही नवनियुक्त्या केल्या, काय सांगाल?
नवीन वर्षाची सुरुवात बळीराजा सुखी झाला पाहिजे. वर्षाचा शेवट इडापिडा टळू दे आणि माझ्या बळीराजाचं राज्य येऊ दे. हे वर्ष मराठी वर्ष आज संपता, इथं इडापिडा आम्हाला संपवायची आहे आणि येणाऱ्या पुढच्या नवीन वर्षाचं बळीचं राज्य आणायचं, यासाठी हे सर्व मावळे आज इथे एकत्र आलेले आहेत.
साहेब, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, नवीन सरकार महाराष्ट्रात सत्तारूढ झालेलं आहे. विधा विधानसभेच्या टायमाला त्यांनी एक शेतकऱ्यांसाठी वादा केला होता बाबा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार आणि कर्जमाफी देणार. पण कालच राज्याचे उपमुख्यमंत्री सांगताय येणारे दोन वर्ष कर्जमाफी देता येत नाही, या वक्तव्याकडे कसं बघता?
चुकीचं आहे. यांनी इलेक्शन लढताना जाहीरनामे दिले, शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार, लाईट बिल माफ करणार, दुधाचे भाव वाढवणार. यांनी फक्त हा गेम केला, शेतकऱ्याशी हे गद्दार वागले, हे चुकीचं आहे. शेतकऱ्यांना यांनी जो कमिटमेंट केली होती ते यांनी करायला पाहिजे होते, पण यांची नियत नाहीये. यांनी अठ्ठावीस तारखेला मंत्री तिथं बैठकीत निर्णय घेतला की एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी त्यांचं कर्ज भरावं. अहो शंभर एकर वाला त्याला कापूस जर विकायचा असेल तर आठ दिवस लागतात आणि तीन दिवस हे कर्ज कसं भरतील? हे सरकार चुकीचं वागताय, शेतकऱ्याशी चुकीचं वागताय.
साहेब, अजून एक त्यांनी आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात येईल.
नाही दिलं त्यांनी कुठल्याच, त्यांनी त्यांचा जो जी हे काढला होता त्यांनी काय म्हणते त्याला इलेक्शन मध्ये काढता जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यातली कुठलीही गोष्ट त्यांनी पाळलेली नाही.
जाहीरनामा.
आम्ही आठ दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं होतं की हा निर्णय आम्ही घेणार आहे, परंतु कालच्या अजितदादाच्या स्टेटमेंटनुसार ते आम्हाला कळालं की हे कुठल्याही परिस्थितीत पुढचे तीन वर्ष आम्ही देऊ शकत नाही असं म्हणता. पण हे देणार कुणाला? अंबानी अदानीला देणार का? शेतकऱ्याला नाही देणार का?
साहेब, आपली संघटनेचं रोपट्याचं झाड होतंय, राज्याच्या बाहेर पण आज नियुक्त्या होत आहेत, काय वाटतंय, काय मनात काय भावना आहे?
कुठेतरी मला शेतकऱ्या माझा बळीराजासाठी काम करायला मिळतंय आमच्या मावळ्यांना, याचा आम्हाला अभिमान वाटतोय. माझ्या मावळ्यांनी मागच्या आठ दिवसात आमची संघटना राजस्थानपर्यंत नेली. आज आमच्या इथं राजस्थानचे सुद्धा पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा नियुक्त्या झाल्या. कुठेतरी आमचा आशेचा किरण कुठेतरी जागृत होतोय की बळीराजाला आम्ही आता न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही.
साहेब, संघटना वाढतीये पण जगाचा पोशिंदा जो आहे बळीराजा तोच उपाशी आहे. यावर संघटना म्हणून सनी आणि एक बळीराजा म्हणून सनी कसं बघता आणि यावर काय पर्याय आहे?